मंडळी, आई दुर्गा माता ती आहे जननी, ती आहे कालिका, जिच्या दरबारात कोणीही नाही उपेक्षित. तीच आहे दुर्गा, आई दुर्गा, तीच आहे अंबाबाई. त्या अंबा मातेचे शरणगीत आपणासमोर सादर करीत आहोत, ज्याचे बोल आहेत मी शरण तुला जय अंबे मा. सादर करेल कुमारी अंजली अशोक खांडेकर.
Hello hello hello. आ आ आ मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. आ आ आ चरणी तुझ्या सुख शांती मिळे, पाप वासना दूर पळे. तू दुर्गा तू काली मा, तू लक्ष्मी संतोषी मा, महिषासुरमर्दिनी देवी पार्वती मा. चरणी तुझ्या सुख शांती मिळे, पाप वासना दूर पळे, पाप वासना दूर पळे. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. आ आ आ आ तुझ्या कृपेची नवलाई बाल्याचा वाल्मिकी होई. शक्ती देवी तू महान, दूर करी आमचे अज्ञान, माय भवानी भक्तांना तू दे वरदान. तुझ्या कृपेची नवलाई बाल्याचा वाल्मिकी होई, बाल्याचा वाल्मिकी होई. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. आ आ आ त्यागामधुनी पुण्य मिळे, सत्कर्माची गोड फळे. एकविरा तू सत्यवती, तूच शारदा सरस्वती, आदी माते दे आम्हाला शुद्धमती. त्यागामधुनी पुण्य मिळे, सत्कर्माची गोड फळे, सत्कर्माची गोड फळे. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, मी तुला जय अंबे मा, अम्बे मा जगदंबे मा, अम्बे मा जगदंबे मा, अम्बे मा जगदंबे मा, अम्बे मा, अम्बे मा, अम्बे मा.